गाव तसं शांत होतं. माणसं साधी, दिवसही रोजच्यासारखेच जात होते. पण एका संध्याकाळी जेव्हा सूर्य मावळला तेव्हा त्या गावातल्या एका घरातला शेवटचा दिवा विझला आणि जे घडलं ते पुन्हा कधीच उजेडात आलंच नाही. सांगली जिल्ह्याच्या सीमेवर एक लहानसं गाव आहे, देवरसाळी. खूप कमी लोकांना हे गाव माहीत असेल आणि जे राहतात त्यांच्यासाठी गाव म्हणजे कुटुंबच. गावात एक घर आहे, नंबर सदतीस. ती एक जुनी विटांची इमारत, चहूबाजूनी मोठं अंगण आणि मागे एक जुनं गोठं. त्या घरात नलिनी देशमुख नावाची वृद्ध महिला राहायची. एकटीच. नवरा लवकरच गेला होता. मुलगा मुंबईला, फोनवर क्वचितच बोलायचा. गावकरी तिला नलिनीताई म्हणायचे. पण हळूहळू तिच्याशी बोलणं थांबलं, कारण त्या घरात दिवे आपोआप लागत, आवाज यायचे आणि रात्री कोणीतरी चालतंय असं जाणवायचं. शक्यता नाकारली गेली, पण रात्री बदलत गेल्या. दोन हजार एकवीस साली एक विचित्र गोष्ट घडली. गावातल्या एका मुलानं, सुशांतनं, एका रात्री व्हिडिओ बनवण्याचा निर्णय घेतला. तो म्हणाला, ताईच्या घरात काहीच नाही, ही सगळी अफवा आहे. रात्री अकरा वाजता त्याने घराच्या मागच्या बाजूला कॅमेरा लावला, पण कॅमेरा दुसऱ्या दिवशी बंद सापडला. तेव्हापासून गावातल्या कोणालाही त्या घरात जाण्याचं धाडस झालं नाही. तो दिवस तेरा ऑक्टोबर दोन हजार बावीस. संध्याकाळचे सहा वाजता नलिनीताई नेहमीप्रमाणे देवासमोर दिवा लावून बसल्या होत्या. एक मुलगी मुक्ता रोज त्यांचं जेवण पोचवायची. त्या दिवशी मुक्ताने दार ठोठावलं. कोणताही उत्तर नाही. दिवा विझलेला, खिडकी बंद, पण आतून हलकासा आवाज, कोणीतरी माझ्या मागे आहे. ती पळून गेली, लोकांना सांगितलं. गावकरी जमा झाले, पण घरात दाराला आतून कडी होती. सकाळी पोलीस बोलवले. दार तोडलं. जेव्हा दार उघडलं गेलं, नलिनीताई देवासमोर बसल्या होत्या. डोळे पूर्ण उघडे, पण चेहऱ्यावर भीतीची छाया. त्यांचा मृत्यू झाला होता, पण कोणतीही हालचाल, जखम, आवाज काहीच नाही. फक्त एक गोष्ट स्पष्ट होती, देवाजवळचा दिवा विझलेला होता आणि त्यांच्या बाजूला जमिनीवर काहीतरी काळंवैलं उमटलं होतं, जणू कुणाची तरी सावळीच उमटलेली. पोलीस आले, तपास सुरू झाला. शरीरावर कोणतीही जखम नव्हती. हार्ट अटॅक असावा असं प्राथमिकांचं म्हणणं होतं.
पण डॉक्टर म्हणाले, संपूर्ण शरीरात कोणताही नॅचरल डेथचं लक्षण नाही. तोंडातून थोडा खडखडाट आवाज झालेला असावा. नंतर गावातल्या एका वृद्धाने, रामचंद्र जोशी, सांगितलं, त्या घरात पूर्वी एका देवधर्मावर विश्वास ठेवणाऱ्या कुटुंबाचं वास्तव होतं. त्यांनी एक अघोरी प्रयोग केला होता, सावलीला बांधणं, आणि त्या घरात ती सावली अजूनही अडकली आहे. तो म्हणाला, जेव्हा शेवटचा दिवा विझतो तेव्हा ती सावली मुक्त होते आणि तिला तिचं आयुष्य जे अधुरं राहिलं असतं त्याचा हिशोब घ्यायला ती येते. नलिनीताईचा मृत्यू अचानक मृत्यू म्हणून नोंदला गेला. मुलगा मुंबईहून आला, पण घराच्या एकही वस्तूला हात लावला नाही. तो म्हणाला, आईच्या खोलीतून कुणीतरी मला एकटक पाहत होतं. आई गेल्यानंतर आरव पूर्णपणे एकटाच राहिला. घरात फक्त भिंती होत्या आणि त्याचा एकाकी श्वास. तो काय खातो, कुठे झोपतो हे कोणालाही माहीत नव्हतं. दिवसागणिक तो गप्प, शांत आणि भयात गुंतत गेला आणि एक दिवस तोही अंधारात हरवला. आजही घर नंबर सदतीस अजूनही तसंच आहे. त्या घराच्या गेटवर एक तुटलेला दिवा लटकतोय आणि गावकरी सांगतात, जेव्हा घरातला शेवटचा दिवा विझताच काहीतरी बाहेर आलं, जे गेलं नाही, अजूनही त्या घरातच आहे. कधीकधी अंधार म्हणजे फक्त उजेडाचा अभाव नसतो, तो एखाद्या सावलीचा संसार असतो आणि तुम्ही त्या सावलीत शिरलात तर परत याल का? ही होती कालगोष्टीवरची सत्य घटनेवर आधारित भयकथा, शेवटचा दिवा, सांगलीच्या गावातील एक दडलेली सायंकाळ. अशाच गूढ, भयावह आणि सत्य घटनांसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा कालगोष्टी चॅनलला.